सुषमाताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का? सुषमाताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
लोक रोटी बनवता सवार जो पनोगे. फ्रीज थी गाइस. हाँ हाँ, जरूर जरूर बनवू.
हाय देव दादा, सुषमा कुठून आहे? सुषमाताई गेल्या, आल्या पण आणि गेल्या पण.
ए मेधांश.
देवदादा. सीसीवरून खाली या, कमेंट करा सगळ्यांनी. सुषमा कुठे आहे? कुठून आहे सुषमा? कुठून आहे? देवदादा, मला पण नाही सांगता येणार कुठून आहे म्हणून.
मला पण नाही सांगता येणार देवदादा कुठून आहेत सुषमाताई ते. वेदांत दादा नमस्कार. येणार का सुषमाताई नमस्कार. सुषमाताई कुठे आहेत? गेल्या त्या सुषमाताई. राजा दादा, विजय दादा येणार का समोर? राजा दादा, सुषमाताई नमस्कार. विजय दादा नमस्कार.
वेदांश सगळी इथे झाडू पडा ग.
नाही येत ते सुषमाताई गेल्या. राजा दादा, राजा दादा स्वागत आहे तुमचं. जेवण झालं राजा दादा? राजा दादा प्रॉब्लेम आला तुमचा?
चिडायची रिदांश के.
हा बोला. राजा दादा उपवास नऊ दिवस. विजय दादा नाही ताई अजून. नंदकुमार दादा बोला. नंदकुमार दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. उपवास आहे राजा दादा तुमचा? अच्छा. नंदकुमार दादा झाले का जेवण? बोला, गेले का सगळे? नेट प्रॉब्लेम झाला होता हो. नंदकुमार दादा जेवण झालं तुमचं?
એ સુપડી અડા ના રખાવાય.
हा बोला ना नंदकुमार दादा, लाईव्हला लाईक करा. जेवण झालं तुमचं? होय, काय जेवण केलं?
નવા આંટી આવ્યા ને એમની એપ્લિકેશન બરાબર નહીં.
काय जेवण केलं? वांगी आणि चपाती खाल्ली. वांग्याची आणि चपाती छान मस्त. भाकरी नाही बनवत? सीसीवरून सगळ्यांनी खाली या, कमेंट करा लाईव्हला.
बाजरी असेल तर भाकरी. हो का? हम्म. मग तुमच्याकडे गहूच पिकतात का? लाईक केले आहे. ओके, thank you Nandkumar दादा. मग बाजरी नाही पिकवत का तुमच्या शेतात नंदकुमार दादा? सीसीवरून खाली या आणि कमेंट करा. राजा दादा, माऊली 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 माऊली. हा राजा दादा, चॅनलचा झालं का क्लिअर? नंदकुमार दादा, बाजरी, गहू, हरभरा, कांदा, लसूण, ऊस, मक्का. हा, एवढं पिकतं तुमच्याकडे? छान छान, मस्त. छान छान. राजा दादा, झालं का प्रॉब्लेमचा? झालं? कधी होणार आहे? नाही ताई. अरे मग हो दादा, कधी होणार आता? ज्वारी हो का? हा, वेळ लागेल ताई थोडा. हा, बोललेत का पण? हो पण हो, झालं पाहिजे, कारण की मग जर नाही झालं तर कसं एवढी मेहनत वाया जाईल ना. तुम्ही किती कष्ट किती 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 कष्ट घ्याव लागतात. फराळ केला का राजा दादा? होऊन जाईल ताई. हा, व्हायलाच पाहिजेल हो. तोय आम्ही लवकर झालं पाहिजे तुमचं सगळं क्लिअर. वेळ किती दिवस मग हे होतं ना, पडतो मध्येच. आत्ताच फराळ केला. अच्छा, नऊ दिवस केले काय?
बाकी पाऊस आहे राजा दादा? अजून आठ दहा दिवस लागतील. हो का? हा, बरं होईल मग. लवकरात लवकर होऊ दे रे बाबा. तुम काय कमेंट केली आहे राजा दादा? माझे व्हिडिओ पहा. हो, हा, पाहते ना राजा दादा, पाहते पाहते. नंदकुमार दादा, आम्ही शाळेत होतो तेव्हा आजोबांनी कारले आणि कलिंगड लाव लागवड केली होती. अरे वा, कलिंगड पण छान. मग कारले आणि कलिंगड. आज पावसाचे व्हिडिओ टाकले आहेत. नंदकुमार, काही लोक केळी लावतात. हो का? मस्त मस्त, छान नंदकुमार दादा. माऊली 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 मा त्या दिवशी मस्त सपोर्ट केला. मग खरंच ओळखायलाच आलं नव्हतं मला. नंतर मी जाताना तुम ना. हा, काय करायचं मग राजा? ते ते लहान मुलांना काय किती सांगितलं तरी असतातच ना, बडबड करतातच. काय राखलायचं का आता?
मुलांचा आवाज न न बंद झाली. नंदकुमार दादा, आमच्याकडे बाजरी किंवा काही लोक दादा लाईक डन. धन्यवाद शुभम दादा, लाईव्ह स्वागत. दादा, एकदा एकदा युट्यूबच्या भानगडी मारल्याना ताई जात वाटतं सोडून द्यावं, त्यामुळे जपा. हा, पण काय करावं दादा, घरात तर आवाज येणारच ना. ते खेळतात नाही, ते काय किती नाही शकत. तरी मी मध्ये आवाज बंद झाला का पटकन आवाज अर्धा केला का मुलांनी? चल दादा, जे मग का जेवण? आवाज येत आता त्यांना बोललं तरी. बरोबर. सलमा हो, जेवण झा माझा, तुमचा झाला? हो, झाला. मला मुला दुसरा ना मग घरात मग त्यांना पण कळायला पाहिजे ना, घरात आहेत म्हणून म्हणून येतोय. म्हटल्यावर म्हणणार तुम्ही आम्ही येतोय. नाही, हा तेच ना, खूप चुकीच आहे. आवाज ना. ताई नेटचा हॅलो. नाही का?
काय करा.